नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे मित्रांनो. तर शेतामध्ये आलतो, हे पाठीमागं आपल्या हळदीला ड्रेचिंग करण्यासाठी आलो मी. आजचं औषध आहे मित्रांनो, तुम्हाला पहा औषध तयार करून दाखवते. पहा, हे एक औषध आहे मित्रांनो आणि हे एक ह्युमिक, हे ह्युमिक आहे मित्रांनो, पाहू शकता. हे पहा ह्युमिक आहे, काढून ठेवले आता ड्रेचिंग चालू आहे. आजच्या औषध तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हळदीसाठी आणलेत औषध. हे डेनिटॉल आहे मित्रांनो, हे डेनिटॉल, हे मॅट्रिक्स हे पाहू शकता, हे मॅट्रिक्स आणि हे ह्युमिक आहे मित्रांनो, हे ह्युमिक आहे मित्रांनो, ह्युमिकचा पुडा आहे. हे लिटल सुपर 550 आहे मित्रांनो. आणि हे हा डेंटासूचा डबा आहे, डेंटाल हे डेंटासू आहे मित्रांनो. हे औषध आम्ही आज ड्रेचिंग करते हळदील मित्रांनो. हळदील ड्रेचिंग करणं चालू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता तिकडे हळद आपल्या पाठीमागं ही विहीर पाण्यामध्ये भरली मित्रांनो, मागच्या पावसामध्ये पाहू शकता तुम्ही. हे औषध आहे पहा, हे औषध हे ह्युमिक आहे आणि हे डेंटासू आणि सुपर 550 हे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.